हे हॅलो गाई, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी Prashila Bhojane. तर आज आपण चाललो आहे संगमनेरमधील खूप प्रसिद्ध अशा मंदिरामध्ये, ते म्हणजे भक्ती शक्ती मंदिरामध्ये. आणि मंदिरामध्ये जाण्यासाठी मी खूप एक्सायटेड होते. माझा आनंद तुम्ही माझ्या चेहऱ्यावर पाहू शकतात, कारण मी एवढं मस्ती करत गेलो आणि मला एवढा आनंद झालेला, कारण की माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती की भक्तिशक्तीला जायचं, कारण की मी कधी गेलेले नाही याच्या आधी. आणि I I hope तुम्ही पण गेलेले जर नसाल तर तुम्ही पण नक्की जा. पुढे जाण्याआधी आम्हाला खूप भूक लागलेली, तर आम्ही आधी नाश्ता करण्यासाठी थांबलेलो हॉटेल गायत्री पोहे नाश्त्यामध्ये. बाकीच्यांचं माहीत नाही, पण मी मला नाश्त्याला खिचडी घेतली होती. बाकीच्यांची ऑर्डर काय नक्की नव्हती, काय घ्यायचं काही नाही, बट मी स्टार्ट केलं, कारण मला काही घेणं देणं नव्हतं, कारण मला एवढी भूक लागलेली होती. मी त्यांचा विचार न करता खायला सुरुवात केलेली. बट ठीक आहे, भूक लागल्यानंतर तर काय यार, एवढं तर चालू शकतं, बरोबर आहे का नाही? अँड फायनली त्यांनी त्यांची ऑर्डर पण दिली आणि सांगून सांगून एवढा विचार करून काय द्यावा, वडापाव, पण ठीक आहे. अँड फायनली त्यांची ऑर्डर आली. ऑर्डर आल्यानंतर ते शांत झालेले, कारण की तोपर्यंत त्यांना काही टॉपिक भेटत नव्हता बोलायला, तर ते आमची मजा घेत होते, कारण त्यांना पण खूप सारी भूक लागली होती. आणि अशा पद्धतीने फायनली आमचा सगळ्यांचा नाश्ता झालेला होता आणि आम्ही आता मंदिराकडे निघत होतो. आणि तुम्ही माझा आनंद माझ्या चेहऱ्यावर पाहू शकता, मला किती आनंद होतो आहे मंदिराकडे जाण्यासाठी. मग मस्तपैकी आम्ही निघाल्यानंतर गाडी वळून जे गाडी हायवेला लागली, मग काय, अशा वातावरणात विषयच नाही मराठी गाण्यांचा. जे मराठी गाणे ऐकत ऐकत आम्ही निघालो, खूप भारी वाटलं आम्हाला आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. आणि कारण की खरं मी खूप खूप एन्जॉय केलं. आणि याच्यापेक्षा पण व्हिडिओ पाहण्याचा खरा आनंद मंदिरापाशी गेल्यानंतरचा आहे, कारण की मी सगळा माझा आनंद मी शेअर नाही करू शकत. जेवढा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतो आहे तेवढाच मी सांगू शकते, कारण की सगळा व्हिडिओमध्ये जर आनंद घ्यायचा जर म्हटलं आणि सगळं ऑल शूट करायचं जर म्हटलं तर पूर्ण दिवस पण कमी पडेल आम्हाला. आणि हे खरं खरं सांगते, काय फक्त लांबवायचं म्हणून नाही लांबवत, बट एवढंच सांगू शकते का खूप भारी वाटलं आम्हाला. आणि मेन म्हणजे हे मंदिर हायवेच्या कडेला आणि करेघाटामध्ये आहे आणि संगमनेरपासून अवघ्या पंधरा वीस मिनिट मिनटाच्या अंतरावर आहे. आणि आम्ही निसर्गाचा आनंद घेत घेत आणि ह्या अशा निसर्गमय वातावरणात मराठी गाण्या मस्त असा आनंद घेत आलो आम्ही. आपल्याला भक्तिशक्ती मंदिराजवळ डेअरी स्कूलसुद्धा पाहायला मिळेल आणि त्यापुढे आपल्याला सुंदर असे भक्तिशक्ती मंदिर पाहायला भेटले. आणि आता फायनली आपण पोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता बाहेरूनच किती सुंदर असं दिसतंय आणि सिरियसली आतमध्ये गेल्यानंतर खूपच सुंदर आहे. चला आतमध्ये जाऊयात आता आपण. तुम्ही हे जे बघताय ते मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे. तर चला आत जाऊयात. आतमध्ये आल्यानंतर मंदिराभोवती असलेल्या सुंदर अशा फुलांमुळे आणि झाडांमुळे मंदिराचं दृश्य हे खूप खूप सुंदर दिसते.
तुम्ही पण कधी आलेले जर नसाल तर नक्की ह्या मंदिराला भेट द्या, कारण की ह्या मंदिराचं बांधकाम खूप सुंदर अशा पद्धतीनं केलेले आहे आणि लिटरली खूप सुंदर वाटलं मला पण इथे येऊन. आणि इथं मेन म्हणजे चप्पल स्टँड पण दिलेले आहे आणि ह्या चप्पल स्टँडमध्ये आपलीच चप्पल ठेवा आणि जाताना पण आपलीच चप्पल घेऊन जावा. खरंच खूप सुंदर असं मंदिर आहे, तुम्ही पण पाहू शकता. चला आता आपण आतमध्ये जाऊयात मंदिरामध्ये. आणि मेन म्हणजे आतमध्ये जाण्याआधी मला खूप आश्चर्य वाटलं एका गोष्टीचं, कारण तुम्ही बघू शकता किती क्लीन आहे तिथला एरिया. सिरियसली खूप भारी वाटलं मला. आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला तिन्ही देवांचे असे सुंदर दर्शन होते. या मंदिरामध्ये आपल्याला सुंदर अशी खूप सुंदर अशी महादेवांची पिंड आहे, प्लस दत्तांची पण मूर्ती आहे. आणि तुम्ही बघू शकता श्री विठ्ठल रुक्माईंची पण मूर्ती आहे. या तिन्ही पण देवांचे खूप चांगल्या पद्धतीने आपले दर्शन होते आणि खूप प्रसन्न वाटतं दर्शन घेतल्यानंतर. आणि तसेच आपल्याला इथे द्रोणागिरी किल्ल्याची प्रतिकृती देखील पाहायला भेटते, बट आता तिथे सध्या एंट्री नाही कारण की काम चालू आहे. तुम्ही बघू शकता मंदिराचं बांधकाम हे किती सुंदर पद्धतीनं केलेलं आहे. आपण सुंदर अशा दर्शन घेऊन आल्यानंतर मंदिराबाहेरचा पण व्ह्यू तुम्ही पाहू शकता. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि संत तुकाराम महाराजांची पण मूर्ती आहे. तर नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आलेलो आपण भक्ती शक्ती मंदिरामध्ये. तर आजचा व्हिडिओ येथेच एंड करूयात आणि परत पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you for watching my video. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी नक्की करा. Thank you.